गाजर हलव्याचा रंग पाहून तोंडाला पाणी सुटलं ना? तर आज आपण खवा मिल्क पावडरचा जराही वापर न करता छान हलवाई स्टाईल गाजर हलवा करणार आहोत. गाजर हलव्याला रंग आणि टेस्ट येण्यासाठी अशा प्रकारची लाल बुंद आणि लांब सडक अशी गाजर घ्यावीत. हलवा करण्यासाठी या ठिकाणी मी एक किलो लाल भडक असे गाजर घेतलेले आहेत. गाजर किसून झाल्यानंतर कढईमध्ये एक छोटी पळी तुपावरती आता किसून घेतलेला एक किलो गाजराचा किस घालून दोन ते तीन मिनटं छान परतून झाल्यानंतर एक पाच मिनिटासाठी त्यावरती झाकण ठेवूयात. पाच मिनिटांनंतर गाजराचा किस छान शिजल्यानंतर आता त्यामध्ये काजू आणि बदामाचे काप आणि पाऊण लिटर उकळतं म्हशीचं दूध घालून घेऊयात. दूध घालून व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता मध्यम आचेवरती वीस मिनटं अशा प्रकारे कढईवरती झाकण ठेवून आपण हा गाजराचा किस दुधामध्ये छानपैकी शिजवून घेणार आहोत. दुधामध्ये गाजराचा किस अशा प्रकारे शिजल्यानंतर त्यामध्ये पाऊण वाटी साखर आणि एक चमचा अजून साजूक तूप घालून घेऊयात. साखर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता साखर घालून झाल्यानंतर अजून पंधरा मिनटं आपण मध्यम आचेवरती हा गाजराचा किस शिजवून घेऊयात. गाजर हलवा साखर टाकल्यानंतर खूप जास्त ड्राय न करता हलकासा ओलसर ठेवावा. आता वेलची पावडर आणि एक चमचा साजूक तूप घालून मध्यम आचेवरती फक्त पाच मिनिटं हा गाजर हलवा परतून घेऊयात. त्यामुळे गाजर हलव्याला खूप छान शाईन येते. अशा प्रकारे झटपट असा गाजर हलवा तयार. धन्यवाद.